नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज दिनांक एक जून दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभावाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आवक आहे दहा क्विंटलचे पर्यंत, सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे पन्नास रुपये, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक या ठिकाणी आठशे पन्नास क्विंटलपर्यंत, जास्तीत जास्त दर बारा हजार पाचशे पाच रुपये, कमीत कमी दर आहे दहा हजार पाचशे पाच आणि सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे नव्वद रुपये. त्यानंतर मुरुम तूर गज्जर, आवक आहे बावन्न क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार दोनशे एकावन्न रुपये, कमीत कमी दर आहे अकरा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला, आवक आहे बाराशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार सातशे रुपये, कमीत कमी दर आहे आठ हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार आठशे रुपयापर्यंत. त्यानंतर अमरावती, आवक आहे सत्तावीसशे क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी बारा हजार एकशे चौपन्न रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे तीस रुपये. त्यानंतर चिखली, आवक आहे नव्वद क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार चारशे रुपये, कमीत कमी दर आहे नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे नागपूर. या ठिकाणी आवक आलेली आहे चारशे क्विंटलपर्यंत, जास्तीत जास्त दर बारा हजार चारशे रुपये, कमीत कमी दर आहे दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमळनेर, आवक आहे दहा क्विंटलपर्यंत, जास्तीत जास्त दर अकरा हजार रुपये, कमीत कमी दर आहे दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक आहे या ठिकाणी सोळाशे सत्तर क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार दोनशे एकाहत्तर रुपये, कमीत कमी दर आहे दहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सावनेर जिल्हा नागपूर, आवक आलेली आहे दीडशे क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर अकरा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे तीस रुपये. त्यानंतर मेहकर, आवक आहे एकशे ऐंशी क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार रुपये, कमीत कमी दर आहे दहा हजार चारशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बुलढाणा, आवक आहे साठ क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर आहे दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये. त्यानंतर उमरखेड आवक आहे एकशे वीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर आहे आठ हजार आठशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे पन्नास. त्यानंतर सिंधी आवक आहे तेवीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार रुपये, कमीत कमी दर मिळालेला आहे दहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर सिंधी सेलू आवक आहे मित्रांनो दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी अकरा हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी, आवक आहे दोनशे पन्नास क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार सहाशे पासष्ट रुपये, कमीत कमी दर आहे बारा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर बारा हजार तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.